साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज नवाजसली मुलांनी राहणार मळेगाव हो, तालुका बारशी जिल्हा सोलापूर काही महिन्यापूर्वी दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस ला गावातील मुंडांनी मला औषध पाजून मारण केली पांगरीचे पोलीस निरीक्षक शिवाजी जायपत्रे यांनी माझ्यावर स्फोटा गुन्हा दाखल केला विशेषतः म्हणजे आमच्यातील काही लोक बाहेरगावी सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये पते आणि पॅरेस झालेले चुलते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला मला व वो माझ्या वयवरद वडिलांना अटक केल्यानंतर अतिशय घाणेरडी भाषा वापरली जेवण पाणी दिले नाही त्यामुळे माझे वडील बेशुद्ध पडले त्यांना अतिशय निस्तीची वागणूक देण्यात आली मी शाळेतील गावातील ग्रामपंचायत भ्रष्टाचार बाहेर काढल्यामुळे मला व माझ्या परिवाराला मारहाण करून संपवण्याचा प्रयत्न गाव गुंडाकडून पोलीस करत आहे तरी पोलिसाच्या त्रासाला वैतागून मी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यात आत्मदन करणार आहे